पुण्यातील कुख्यात गुंड गजा मारणेच्या टोळीतील 4 पोरांनी भाजपचे खासदार Murlidhar Mohol यांच्यासाठी काम करणाऱ्या एका माणसाला बेदम मारहाण केली आहे. ज्यात Murlidhar Mohol यांच्यासाठी काम करणारे Devendra Jog यांना गंभीर दुखापत झाली आहे. तर या प्रकरणातील आरोपी आणि गजा मारणेचा भाचा Babu Pawar अजूनही फरार आहे. म्हणूनच गजा मारणेच्या पोरांनी खासदार Murlidhar Mohol यांच्यासाठी काम करणाऱ्या देवेंद्रला का धुतलं, या हाणामारी मागचं काय कारण आहे तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया आणि तुम्ही पाहताय maharashtra katta. Devendra Jog हे Murlidhar Mohol यांच्या संपर्क कार्यालयात सोशल मीडिया कॅम्पेनिंगच्या कामात मदत करतात. शिवजयंतीच्या दिवशी कोथरूड परिसरामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्यापासून मिरवणूक निघाली होती. यावेळी 4 जणांनी बाईकवरून जाणाऱ्या Devendra Jog यांना कट मारल्याने त्या 4 जणांकडे Devendra Jog यांनी रागाने बघितले, ज्याचा त्या 4 व्यक्तींना राग आला आणि त्यांच्यामध्ये वाद झाला. गाडी हळू चालवता येत नाही का, धक्का का दिला असे म्हणून सुरू झालेल्या वादातून 4 जणांच्या टोळक्याने जोग यांना मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यानंतर जोग यांना लाथाबुक्क्यांनी आणि कमरेच्या पट्ट्याने मारहाण केली गेली. तर जोग यांना मारहाण करणारे हे 4 जण पुण्यातील कुख्यात गुंड Gajanan Marne याच्या टोळीतील असल्याचं समोर आलं आहे. यातील एकाने जोग यांच्या नाकावर जोराने ठोसा मारला, त्यामुळे जोग यांच्या नाकाला गंभीर दुखापत झाली आहे. तर या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या जोग यांनी त्यांच्या वडिलांना फोन करून घडलेल्या सर्व प्रकाराची माहिती दिली आणि त्यानंतर जोग यांनी त्यांच्या वडिलांसोबत कोथरूड पोलीस ठाण्यात जाऊन घडलेल्या सर्व प्रकाराची माहिती देत त्या 4 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. जोग यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी या संबंधीचा तपास सुरू करून कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. अमोल विनायक तापकीर, ओम तीर्थराम धर्म जिज्ञासू, किरण कोंडिबा पडवळ अशी या प्रकरणात अटक करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. तर यातील चौथा आरोपी गजा मारणेचा भाचा Babu Pawar सध्या फरार आहे. हे चौघे जण कुख्यात गुंड गजा मारणे याच्या टोळीतील आहेत. या चौघांविरोधात कोथरूड पोलीस ठाण्यामध्ये BNS कलम 307 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून सर्व आरोपींना अलीकडेच जामिनावर सोडवण्यात आले आहे अशी माहिती मिळते. पुण्यातील टोळक्यांची ही मुजोरी पुन्हा समोर आल्याने या घटनेवर नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. तर यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.